मातेनं शबरी मातेला रामप्रभून दर्शन दिलं. शबरी मातेला विचार पडला, जर मी लग्न केलं असतं तर पंचवीस जणांचा जीव जर गेला असता, पण मी लग्न नाही केलं, मी इथं आली आणि आल्याच्या नंतर मला या जगाच्या मालकाचं दर्शन झालं. याच्यावर मोठी गोष्ट काय? म्हणून या जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हे जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात. आपला भारतही हुशार, जपानला सॉरी चीनला चोर शोधायची मशीन निघाली. कशाची? चोर शोधायची चीनला मशीन निघाली. चीनला दोन तासात चार हजार चोर सापडले. किती? चार हजार. तीच मशीन बांगलात गेली. बांगला साडेतीन घंटे साडेतीन तासात साडेपाच हजार चोर सापडले. तीच मशीन अमेरिकेला गेली. अमेरिकेला दीड तासात साडेतीन हजारच्या वरी चोर सापडले. पुन्हा ते चोरा शोधायची मशीन, चोरा शोधायची मशीन ती भारतात आली. अर्ध्या तासात मशीनच गायब. एवढा भारत विचित्र महाराज. भारताच्या भारताच्या लोकांच्या मागे चुकून लागायचं नाही. हे माझं सांगणं आहे त्या लोकांना त्या देशात. आता बा, मी पंढरपूरच्या वारीत बारीत लागलो. बारीत लागल्याच्या नंतर एक अमेरिकेचा माया मागून उभा होता. माया मागून उभा होता. मी जसं जसं पुढे चाललो तसं तसं मा मागे येऊ लागला. आता त्यानं माया धोतर धोतर धरलं, धोतर हे धोतर धरलं, धोतरले म्हणाले, याला काय म्हणता? त्यांची भाषा कशी, याला काय म्हणतात? याला धोतर म्हणतात ना. नो, इंग्लिश मध्ये काय म्हणतात? धोतराला इंग्लिश मध्ये नाव आहे का? हाय का धोतराला इंग्लिश मध्ये नाव? म्हटलं धोतर म्हणतात. नाही म्हणते धोतर नाही म्हणत, माहित जाय. ते समोरून आला, समोरून माझ्या कष्टा झाला, कष्टा झाले, समोरून आला, धरलं माया हे तिचं कष्ट झालं. ते म्हणा याला काय म्हणतात? मी कष्ट म्हणतो. नो, इंग्लिश मध्ये काय म्हणतात? म्हणजे कष्टाच म्हणतात. इंग्लिश मध्ये काही नाव आहे का? दहावी, अकरावी, बारावी, डी एड, बी एड आहे का? नाव आहे का? कष्टाला नाव नाही. आपल्याला त्याच्या अंगातला किडा काढायचा होता तर मी त्याच्या समोर गेलो आणि त्याच्या समोरून गेला, त्याच्या गळ्यातला त्याच्या गळ्यात होता टाय. तर मी त्या गळ्यातला टाय धरला आणि त्याला म्हटलं, याला काय म्हणतात? ते म्हटलं, टाय म्हणते नो. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? त्यानं the front सांगितलं. समोरचा टाय म्हणजे the front. The front सांगितलं. समोरचा टाय होता म्हणून the front सांगितलं, पण आपल्याला त्याची फुकी करायची होती. म्हटलं, तुमचा the front आहे तर आमचा the back आहे. तुमचा समोरचा टाय तर आमचा मागचा टाय. एवढं विचित्र मला. तर मग एक अं, तेच अमेरिकेचा जेवायला आला. कुठं? भारतात जेवायला आला आणि एका घरी बसला. ते पंक्त्या बसल्या आमचे, पंक्त्या बसल्या. पंक्तीत काय होतं जेवायला? पुरणाची पोळी, दूध होतं. पुरणाची पोळी, दूध होता. तो म्हणाला, याला कसं खायचं? भेटलं, पोळी मोडायची, दुधात डुबायचं, तोंडात घालायचं. ते म्हणते, ते समजलं, पण मग या पोळीत, या चौकनी पोळी, या गोल पोळीत ते पुरण कसं काय गेलं? एवढे विचित्र मला. एवढं कळण्यासाठी भारत देशात जन्म घ्यावा.